मंडळी, झी मराठीवरील paaru या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. या मालिकेत paaruची भूमिका शरयू सोनावणे हिने साकारली आहे. तर शरयू सोनावणे हिच्या लग्नाला नुकतंच एक वर्ष पूर्ण झालं आहे. या निमित्ताने शरयूने तिचे लग्नाचे काही निवडक फोटो शेअर केले आहेत. तर शरयू सोनावणे हिने अभिनेता जयंत लाडे याच्यासोबत लग्नगाठ बांधली आहे. तर बघूया शरयूने शेअर केलेले हे फोटोज.
प्रार्थना होती सात जन्मांची, भाग्य हे जन्मोजन्मी कोरून घ्यावे माथ्याला. पूर्तता झाली सोन पायाने, आज सौभाग्याचे क्षण आले माझ्या वाट्याला.